Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आता पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि बघता बघता तीन दिवस संपलेले आहे. आता पितृपक्ष म्हटलं तर पितृपक्ष आपण का करावा किंवा पितृदोष असल्याची लक्षणं काय आहे, पितृपक्षामध्ये काय करायचं काय नाही करायचं या संबंधीचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे. ते व्हिडिओ देखील तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात आणि त्या पद्धतीने उपाय आणि सेवा जर तुम्ही केल्या तर निश्चितच तुमचा पितृदोष दूर होण्यासाठी मदत होईल. ज्यांना पितृदोष नाही त्यांनी देखील सेवा केल्या तर त्यांचं काही नुकसान होणार नाही, उलट त्यांना पितरांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे पितरांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. आता वर्षभर देखील आपण पितरांची सेवा करतच असतो, जसं की तिथीला आपल्या पितरांच्या नावाने कावळ्याला घास देणं, गाईला घास देणं किंवा एखादं जोडपं जेव घालणं ह्या गोष्टी आपण करत असतो. दानधर्म देखील जसं आपल्याला जमणार आहे यथाशक्ती तसं दानधर्म देखील आपल्याला करायचंच आहे. पण हा जो पंधरवाडा असतो किंवा हे जे पंधरा दिवस असतात ते खास विशेष मानले जातात. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये आपण जी काही सेवा करतो ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचते, कारण ह्या पंधरा दिवसांमध्ये आपले पित्र जे आहे ते पृथ्वीवर आलेले असतात आणि आपापले पित्र आपापल्या घरी जात असतात. तर निश्चितच हे दिवस आपल्याला सोडायचे नाही. जेवढ्या सेवा करण्याची संधी आपल्याला निर्माण होत असते त्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे, त्यासोबतच उपाय देखील आपल्याला करायचे आहे. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये त्या त्या तिथीला पित्र जेव घातले जातात, पण ह्या पंधरा दिवसांमध्ये फक्त त्याच दिवसापुरती सेवा न करता जर पूर्ण पंधरा दिवस आपण सेवा केल्या किंवा काही उपाय केले तर निश्चितच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळणार आहे. त्याकरिता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला एक दिवा लावायचा आहे. या व्यतिरिक्त दक्षिण दिशेला जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो पूर्वेला, तशाच पद्धतीने दक्षिण दिशेला आपल्याला पाणी टाकायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असं म्हणून पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा घरामध्ये आपण पितृसूक्त, पितृस्तोत्र देखील म्हणू शकतो. याने देखील पितरांची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. आता आपले पित्र आपल्या घरी यावे त्यासाठी आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. जसं की आपल्याला आपल्या पितरांना आग्रहाने आमंत्रित करायचं आहे. घरामध्ये येण्यासाठी, घरामध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांना आपण आग्रहाचं आमंत्रण जर केलं तर निश्चितच ते आपल्या घरामध्ये येतील आणि ह्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देतील. तर त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. ते काय करायचं बघा. आता दररोज सकाळी हे काम आपल्याला करायचं आहे न चुकता. आता तुम्ही आज व्हिडिओ बघत असाल तर आजपासून तुम्ही सुरुवात करा, म्हणजेच उद्यापासून तुम्ही सकाळपासून या एका कामाला सुरुवात करू शकता. जेव्हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून करायला हरकत नाही. या वर्षी सगळे दिवस तुम्हाला नाही मिळाले तर पुढच्या वर्षी देखील तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरू शकतो. पुढच्या वर्षी नक्कीच तुम्ही तसं करू शकता. तर करायचं काय आहे बघा, सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण उंबरठा स्वच्छ करतो तेव्हा अगदी रोजच्या प्रमाणे उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. जर तुम्ही दररोज हळदीचं लेपन करत असाल तर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीच्या लेपनाचं विशेष असं महत्त्व आहे. सणावाराला तर आपण करतच असतो, गुरुवार शुक्रवारही करतो, पण दर दररोज जर आपण केलं तर निश्चितच त्याचे लाभ असे आपल्याला मिळत असतात. तर बघा, तुमच्या सोयीनुसार तुम्ही हळदीचं लेपन करू शकतात, पण नाही हळदीचं लेपन केलं तरीही कमीत कमी दररोज आपल्याला उंबरठ्यावर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. आता हे झालं आपलं रोजचं, पण ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला आवर्जून दररोज एक काम करायचं आहे. ते काय, तर उंबरठ्यावर आपल्याला एक छोटासा दिवा लावायचा आहे. आता दिव्याचं म्हणायचं झालं तर दिवा देखील आपल्याला दररोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्या उंबरठ्यावर किंवा मुख्य दरवाजाजवळ मुख्य दरवाजाच्या जवळ लावायचाच असतो. त्यानंतर मात्र आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. बघा, थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि हे तांदूळ जे आहे ते उंबरठ्याच्या दोनही बाजूला थोडे थोडे ठेवायचे आहे आणि त्या ठिकाणी आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरी आमंत्रित पितरांना करायचं आहे की आपल्या घरी या आणि भरभरून आशीर्वाद द्या. आता अशा पद्धतीने दररोज जर तुम्ही प्रार्थना केली तर नक्की खात्रीपूर्वक सांगते, तुमचे पित्र तुमच्या घरी येतील, तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद देखील देतील. बघा, दररोज हा उपाय करून बघा. नक्कीच तुमचे ज्या तिथीला पित्र असणार आहे त्या दिवशी तर तुम्हाला करायचंच आहे, पण दररोज जरी केलं ह्या पंधरा दिवसांमध्ये तरीही त्याचे चमत्कारिक बदल असे तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतील. आता बघा, हा उपाय कोणी करायचा तर विशेषतः पूजा अर्चा करण्याचं काम हे महिलाच करत असतात, त्यामुळे महिलेने हे करायचं आहे. आता पुढचा प्रश्न असा असतो की आमचे आई वडील जिवंत आहे, मग आजीबाबांसाठी आम्ही हा उपाय करू शकतो का? तर अर्थात तुम्ही देखील करू शकतात. बघा, कोणीही घरातील एका महिलेने हा उपाय केला, पुरुषांनी केला तरीही चालतो, पण शक्यतो हे जे काम आहे ते महिलाच करत असतात, त्यामुळे घरच्या महिलेने हे दररोज काम करावं आणि आपल्या पितरांना प्रसन्न करून घ्यावं. तर स्वामी भक्त हो, अगदी छोटीशी माहिती आहे, अगदी छोटंसं काम आहे, ते करण्यासाठी तर नक्कीच तुमच्याकडे वेळ असेलच, कारण इतका वेळ तर प्रत्येकाकडे असतो. आणि जर आपल्याला पितृदोषापासून मुक्तता हवी असेल किंवा पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर एवढा वेळ तर आपल्याला काढायचाच आहे. आता राहिला प्रश्न की त्या तांदळाचं काय करायचं, तर हे बघा, दिवसभर ते तांदूळ आपल्याला तसेच ठेवायचे आहे, त्याच्यावर पाय पडता कामा नये ही काळजी घरच्यांनी घ्यायची आहे सगळ्यांनीच. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, हे अगोदरचे तांदूळ उचलून घ्यायचे, ते पक्ष्यांना खायला टाकून द्यायचे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी नवी नवीन तांदूळ त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. आता तांदूळ ठेवताना अगदी मुठभर ठेवू नका, अगदी पाच पाच सहा सहा दाणे जरी तुम्ही दोनही बाजूला ठेवले तरीही चालणार आहे. फक्त काळजी घ्या की त्यावर कुणाचा पाय पडणार नाही. अगदीच अनावधानाने कुणाचा पाय पडला, लहान मुलं घरात असतील तर फार मनाला लावून घेऊ नका, फार टेन्शन घेऊ नका. फक्त आपला प्रयत्न मात्र असा असावा की जाणून बुजून आपल्याकडून ह्या चुका होता कामा नये. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. या व्यतिरिक्त ज्या काही सेवा करायच्या आहे त्या तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्या देखील तुम्ही करू शकतात आणि पितरांचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त करून घेऊ शकतात. कारण जेव्हा पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो तेव्हा आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी संपू लागतात. जसं की सतत कामात अडथळे येणे किंवा एखाद्या कामामध्ये यश मिळता मिळता ते अर्धवट राहून जाणे, अशा गोष्टी जर सातत्याने घडत असतील तर आवर्जून तुम्ही हे छोटे मोठे उपाय करून बघायला हवे.
त्यासोबतच आपली जी काही नित्यसेवा असते, जसं की स्वामी चरित्र सारामृत, नामस्मरण, ह्या गोष्टी तर आपल्याला रोजच्या रोज करायच्याच आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पितृपक्षामध्ये देवपूजा करावी का? तर बघा, देवपूजा आपली कधीही टाळायची नाही. देवपूजा आपल्याला रोजच्या प्रमाणे करायचीच आहे. फक्त देवपूजा करत असताना ह्या पंधरा दिवसांमध्ये पितरांची सेवा देखील आपल्याला करायची आहे, हे विसरता कामा नये. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला हा उपाय समजला असेल तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. याविषयी जर काही शंका असेल तर ती कमेंट करून तुम्ही विचारू शकतात. मासिक धर्म असेल तर त्या महिलेने हा उपाय करू नये, सुतक असेल तरीही करू नये. या व्यतिरिक्त घरातल्या दुसरा कोणी हा उपाय केला तर चालेल. तर चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.